तर मंडळी, आपण आज बनवणार आहोत उपवासाची स्पेशल बर्फी, जी फक्त दोनच साहित्यापासून बनणार आहे. हे दोन घटक जरी तुमच्याकडे असतील तरीही तुम्ही ही छान अशी गोड बर्फी तयार करू शकता, जी की उपवासाला सुद्धा तुम्ही खाऊ शकता, लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. एकदम पौष्टिक आहे, त्यांच्या मेंदूच्या विकासासाठी, त्यांच्या बौद्धिक विकासासाठी खूप चांगले आहेत. कारण बऱ्याच वेळा मुलं सुकामेवा किंवा ड्रायफ्रूट्स वगैरे खात नाहीत, तर तुम्ही अशा प्रकारची बर्फी त्यांना करून देऊ शकता. मुलंही नक्की आवडीने खातील आणि मोठी मंडळीही नक्कीच आवडीने खातील. तर बघूयात आपण ही बर्फी कशी करायची आहे. तर त्यासाठी मी इथे या ग्राइंडरमध्ये घेत आहे अगोदर खजूर. ह्यासाठी तुम्हाला फक्त खजूर आणि बदाम ह्या दोनच वस्तू लागणार आहेत. तर ह्या खजूरच्या बिया काढून घेत आहे मी. तर ह्या ग्राइंडरमध्ये मी ह्या बिया काढून घेतलेल्या खजूर टाकत आहे. ह्या जवळपास 10 ते 11 खजूर असतील. तर एकदम कमी वेळेत बनवून तयार होतात आणि गोड खाणाऱ्यांसाठी तर एकदम चांगले आहेत, कारण साखर बऱ्याच वेळा जास्त खाऊ नये असं म्हणतात किंवा जास्त साखर खाल्ल्यामुळे जे दाताचे दुखणे आहेत ते जास्त वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे त्यांच्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. आणि इथे मी आता थोडेसे बदाम घेत आहे. आता झाकण लावून घ्यायचं आणि ह्याला छान फिरवून घ्यायचं. आणि बघू शकता एकदम छान असा बारीक झालेला आहे हे दोन्ही मिश्रण. आता ह्याला तुम्ही हवा तो आकार देऊ शकता, गोल द्या किंवा बिस्किटचा द्या किंवा वड्यांचा द्या, कसाही आकार द्या आणि खाऊ घाला. बघा एकदम छान झालेले आहेत. हवं तर याच्यामध्ये अजून दुसरं काही ॲड करायचं असेल, जसं की काजू असेल, थोड्याशा मनुका वगैरे असतील तर तेही ॲड करू शकता, पिस्ता पण ॲड करू शकता. कुठलाही सुकामेवा दुसरा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता आणि बनवू शकता. तर थोडंसं मी खाऊन दाखवते. एकदम छान पौष्टिक आणि गोड पण. तर एकदा नक्की बनवा आणि खा.